आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, मी धनश्री रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण पनीरचा एक वेगळा प्रकार बघणार आहोत आणि तो म्हणजे paneer satay. Paneer satay बनवण्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. paneer घेतलं आहे, त्यानंतर आलं जे आहे ते कुटून घेतलेलं आहे, लसूण बारीक चिरून घेतला आहे, मीठ आहे, शेंगदाणे आपण भाजून त्याची पूड करून घेतली आहे, त्यानंतर कॉर्नफ्लॉवर आहे, मैदा, शेजवान चटणी, लाल तिखट, हिरव्या मिरचीची पेस्ट, आलं लसणाची पेस्ट, सोया सॉस, त्यानंतर विनेगर घेतलेलं आहे, त्यानंतर टॅमॅटो सॉस आहे आणि चिल्ली सॉस आहे. तर चला लगेचच बघूयात पनीर साठेची रेसिपी. त्यासाठी सगळ्यात आधी आपण एक प्लेट घेऊन त्याच्यामध्ये मैदा घेतलेला आहे एक वाटी. आता त्यामध्ये मी कॉर्नफ्लॉवर घालून घेते. साधारण 2 चमचे आपण कॉर्नफ्लॉवर घालून घेतोय. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. त्यानंतर आपण जी आलं लसणाची पेस्ट केलेली आहे ती आपण थोडीशी घालणार आहोत. आलं लसणाची पेस्ट घातल्यानंतर आपण त्यामध्ये आपण जे लाल तिखट घेतलेलं आहे कलरसाठी, साधारण थोडासा त्याचा कलर येईल छान, त्यामुळे आपण लाल तिखट घालणार आहोत. लाल तिखट घातल्यानंतर ह्यामध्ये मी सोया सॉस घालून घेते. सोया सॉस घातल्यानंतर ह्यामध्ये मी विनेगर घालणार आहे, साधारण 1 चमचा. विनेगर घातल्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी टॅमॅटो सॉस घालून घेणार आहे. जास्त घालायचा नाही आहे, अगदी थोडासा आपण एक अर्धा चमचा त्यामध्ये टॅमॅटो सॉस घालणार आहोत. त्यानंतर थोडासा चिल्ली सॉस घालून घेते. सॉसचं प्रमाण मी अगदी थोडं थोडं वापरणार आहे, कारण की जेव्हा आपण पुन्हा त्याला फोडणी देणार आहोत त्यावेळेस आपण पुन्हा सॉस वापरणार आहोत. आता आपण जी पेस्ट बनवतो ती आपण पनीरला लावण्यासाठी पेस्ट बनवतो आहे, त्यामुळे सगळे सॉस आपण थोड्या थोड्या प्रमाणात घालणार आहे. आता मी यामध्ये हिरव्या मिरचीची पेस्ट घालून घेतलेली आहे. आता आपण हे सगळं साहित्य जे आहे ते व्यवस्थित मिक्स करणार आहोत.
आता सर्व साहित्य आपण व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालणार आहोत. पाणी आपल्याला जपून घालायचं आहे, कारण की जास्त झालं तर ते पनीरला जे त्याची कोटिंग आहे ती व्यवस्थित लागणार नाही. त्यामुळे आपण व्यवस्थित एकदम थोडं थोडं प्रमाणात पाणी घालून साधारण आपल्याला भजीला किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं जाड असं आपण त्याचं बॅटर बनवून घेणार आहोत. आपल्याला आता हे जे बॅटर आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या गाठ वगैरे राहायला नाही पाहिजे, नाहीतर आपलं जे paneer आहे त्याच्यावरती त्याचं कोटिंग जे व्यवस्थित लागणार नाही. आता आपण हे व्यवस्थित एकदम मिक्स करून घेऊयात. साधारण तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता की जास्त ते भजीला आपण वापरतो त्या पद्धतीने सुद्धा एकदम पातळही नाही आहे आणि घट्टसुद्धा नाही आहे. आता मी तेल तापत ठेवलेलं आहे आणि आपण जे आहे बॅटर तयार केलं त्यामध्ये paneer घोळून आपण paneer तळून घेणार आहोत. आता मी paneer जे आहे ते बॅटरमध्ये व्यवस्थित घोळवून घेतलं आहे. साधारण पनीरचे आपण व्यवस्थित तुकडे जे आहेत ते व्यवस्थित कापून घेतलेले आहेत. म्हणजे साधारण मी एक 250 ग्रॅम paneer वापरलेलं आहे, त्या प्रमाणाचं हे सगळं साहित्य आहे. आता ही कोटिंग जी आहे तुम्ही बघू शकता की किती व्यवस्थित कोटिंग त्याच्यावर पनीरवर बसली. अशाच पद्धतीने ती कोटिंग त्यावर बसायला हवी. आता आपण बघूयात तेल तापलं आहे का. तर आपण आता थोडंसं पीठ त्यात सोडून बघितलं आहे आणि तेल व्यवस्थित आपलं तापलेलं आहे, कारण जे आपण पीठ सोडलं आहे ते एकदम व्यवस्थित वरती लगेच आलेलं आहे. त्यात आपण paneer घालून घेऊयात. आता मी तेलामध्ये जे आहे ते एक एक करून व्यवस्थित paneer सोडलेले आहेत. एकाच वेळेस जास्त paneer घालू नये, त्यामुळे कदाचित ते एकमेकांना चिटकू शकतात आणि त्याच्यावरचं जे कोटिंग आहे तुम्ही जेव्हा ते सेपरेट करायला जाल तर ते निघू शकतं. त्यामुळे एका वेळेस साधारण मी 3 ते 4च paneer एका वेळेस त्यामध्ये घालणार आहे. आता साधारण एक साईड व्यवस्थित आपली तळून झाली की मग आपण हे paneer जे आहे ते व्यवस्थित पलटून घेणार आहोत. आता मी कढई थोड्या मोठ्या साईजची घेतले, त्यामुळे मला अजून 1-2 paneer टाकायला जागा होती, त्यामुळे मी त्यामध्ये 1-2 paneer वाढवून घेतले आहेत तळण्यासाठी. तर आता आपण हे paneer जे आहे एक साईडने व्यवस्थित तळून झालेत. आता आपण त्याला व्यवस्थित पलटी करून घेणार आहोत की त्याची ज्या पद्धतीने दुसरी पण बाजू व्यवस्थित तळली जाईल. आता तुम्ही बघू शकता आपल्या पनीरचा जो रंग आहे तो खूप छान असा बदललेला आहे, त्याच्यावरचं कोटिंगसुद्धा त्याला छान असं लागलेलं आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला करायचं आहे की त्याचं कोटिंग जे आहे, कारण ती कोटिंगच फार महत्त्वाची आहे.
याऐवजी तुम्ही पनीरऐवजी चिकनसुद्धा अशा पद्धतीने वापरू शकता. चिकनलासुद्धा तुम्ही असं फ्राय करू शकता, पण जे चिकन खात नाहीत त्यांच्यासाठी ही एक उत्तम पर्वणीच आहे. तर तुम्ही ही घरी नक्की ट्राय करून बघा. आता आपले paneer जे आहे ते व्यवस्थित तळून झालं आहे. आता आपण हे व्यवस्थित काढून घेऊयात एका प्लेटमध्ये. तुम्ही बघू शकता खूप छान त्याला रंग आला आहे, त्याला छान कोटिंग आहे. त्यानंतर त्याचा जो क्रिस्पीनेससुद्धा त्याला खूप उत्तम आला आहे, कारण की त्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याचं प्रमाण जे आहे ते परफेक्ट जर तुम्ही टाकलं तर त्याचं कोटिंगसुद्धा एकदम क्रिस्पी होतं. आता मी सगळं paneer आहे ते तळून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्या फोडणीची तयारी करूयात. तर त्याच कढईमधलं थोडंसं तेल मी कमी करून घेतलं आहे आणि तीच कढई आता मी वापरलेली आहे. त्यामध्ये मी बारीक चिरलेलं लसूण घातलं आहे. लसूण थोडासा जास्त प्रमाणावर आपण वापरणार आहोत, कारण की ह्या डिशमध्ये लसूण आणि शेंगदाणा खूप जास्त महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे मी लसणाचं प्रमाण थोडं जास्त ठेवलेलं आहे. आता आपण लसूण व्यवस्थित परतवून घेतला तेलामध्ये, त्यानंतर मग आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. आता लसूण व्यवस्थित रंग बदलला आहे. त्यानंतर आता मी यामध्ये आलं जे आहे ते आम्ही एकदम वाटून नाही घातलेलं आहे, तर थोडंसं त्याला हलकं ठेचून घातलं आहे. त्यामुळे ते आलं जेव्हा दाताखाली लागतं तर त्याची एक वेगळी चव ह्या डिशमध्ये आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर आपण ह्यामध्ये शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाणे मी भाजून त्याची पूड करून घेतली आहे. तर साधारण एक 2 चमचे मी शेंगदाणे घातलेत. आता हे व्यवस्थित परतवून घेते. तुम्ही बघू शकता ते छान परतलं जात आहे तेलामध्ये. आता यामध्ये मी सोया सॉस घालून घेणार आहे. साधारण एक 1.5 चमचा सोया सॉस घातला आहे. त्यानंतर ह्यामध्ये मी शेजवान चटणी घालून घेते, साधारण एक 2 मोठे चमचे. आणि शेजवान चटणी जी आहे ती मी घरातच बनवलेली आहे, त्याच्यामुळे त्याचा एक छान रंग वगैरे तुम्हाला बघायला मिळतोय. जर तुम्हाला शेजवान चटणीची रेसिपी जर हवी असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवर चेक करू शकता. आणि जर तुम्हाला ती दिसत नसेल माझ्या चॅनलवर तर तुम्ही कमेंटमध्ये मला तसं सांगा, तर मी पुन्हा एकदा ती अपलोड करायचं ट्राय करेल. आता त्यानंतर ते व्यवस्थित परतून घेतल्यानंतर यामध्ये मी टॅमॅटो सॉस घालणार आहे. साधारण 1 ते 1.5 चमचा मी ह्यामध्ये टॅमॅटो सॉस घातलेला आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपण चिल्ली सॉस घालणार आहोत.
त्यानंतर आता आपण ह्यामध्ये थोडंसं विनेगर घालून घेणार आहोत. जास्त विनेगर घालायचं नाही आहे, कारण की आपण त्याच्या आधी विनेगर वापरलेलं आहे, त्याच्यामुळे आपण थोडंसं विनेगर वापरणार आहोत. साधारण एक अर्धा चमचा आपण विनेगर घेतो आहे. त्यानंतर आपण आता हे व्यवस्थित सगळं परतून घेऊयात. आता जी आपली ग्रेव्ही आहे ती व्यवस्थित तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता साधारण किती घट्ट आपल्याला ते हवं आहे. त्यानंतर आता ह्यामध्ये चवीप्रमाणे मी मीठ घालते. आता ह्यामध्ये मी लाल तिखट घालणार आहे चवीनुसार, जसं तुम्हाला तिखट हवं असेल, पण पनीरसाठी शक्यतो थोडा कमी तिखट असतो, त्याच्यामुळे मी थोडंसंच लाल तिखट घातलं आहे, जास्त घातलेलं नाही आहे. आता ही ग्रेव्ही आपण पुन्हा एकदा व्यवस्थित परतवून घेऊयात. त्यानंतर आता मी यामध्ये हलकंसं पाणी घालणार आहे. पाणी घालण्याचं कारण असं की जी आपली ग्रेव्ही आहे ती प्रत्येक पनीरच्या पीसला व्यवस्थित लागली गेली पाहिजे आणि थोडंसं कोटिंग त्याला यायला पाहिजे त्याचं, म्हणून मग मी थोडंसं यामध्ये पाणी वापरलेलं आहे. त्यानंतर आपण जे पीठ तयार केलं होतं पनीरला लावण्यासाठी ते पीठसुद्धा मी ह्यामध्ये घालून घेते, कारण की आपण जे पीठ केलं आहे ते सुद्धा वाया नाही जायला पाहिजे. आता आपण paneer जे बनवलेलं आहे त्याला मी स्टिक लावून घेणार आहे. स्टिक व्यवस्थित लावून घ्यायचे. जर स्टिक तुम्ही तळताना लावले तर ते निसटण्याची एक शक्यता असते आणि पनीरसुद्धा तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे मी तळून झाल्यानंतर ह्याला स्टिक लावून घेते आहे. फक्त आपल्याला जे पनीरसाठी खाताना थोडंसं एक लक्ष द्यावं लागेल की आपल्याला स्टिक ती व्यवस्थित काढावी लागेल, नाहीतर ती कदाचित लागण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे थोडीशी ती दक्षता आपल्याला घ्यावी लागते. अशा पद्धतीने मी सगळ्या पनीरला स्टिक लावून घेतलेली आहे. आता आपण हे ग्रेव्हीमध्ये एक एक करून सोडणार आहोत. तुम्ही बघू शकता आपली ग्रेव्ही पण खूप छान तयार झाली आहे. तिला चारी साईडनी छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
ती ग्रेव्ही जी आहे ती आपण प्रत्येक paneer स्टिकवर व्यवस्थित घालून घेणार आहोत, म्हणजे ती सगळ्या स्टिकला जी आहे ती व्यवस्थित लागेल. आता आपलं paneer satay जे आहे ते तयार आहे. मी ते प्लेटमध्ये काढून घेते, छान सर्व करते. तर तुम्हाला पण आमची रेसिपी आवडली असेल paneer साटेची तर तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. त्याचबरोबर तुम्हाला अजून कोणत्या रेसिपी हव्या असतील तर त्यासुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा. आम्ही त्या नक्की तुम्हाला तुमच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करू, तुम्हाला त्या रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करू. आणि जर आमच्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. तर तयार आहे आपला गरमागरम paneer satay. तुम्ही ही डिश स्टार्टरसाठी सुद्धा वापरू शकता. तुमच्या घरात लहान मोठी छोटीशी पार्टी वगैरे असेल तर तुम्ही तुमच्याकडे येणाऱ्या पाहुण्यांसाठी जेवणाच्या आधी स्टार्टर म्हणून ही रेसिपी जर सर्व केली तर पाहुणेही खुश आणि तुमचंही मस्त वाहवा होईल. तर तुम्हीही ट्राय करा नक्की. आता ह्यामध्ये मी सर्विंग केलेली आहे, तर त्यामध्ये थोडंसं एक छान दिसावं म्हणून हलके हलके शेंगदाणे जे आपण कूट केला होता त्याचा कूट थोडा थोडा
आम्ही दाखवलेल्या paneer साटेची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की ट्राय करा आणि त्याचबरोबर आमचं चॅनल जर तुम्हाला आवडत असेल आमच्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.